शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा मार्केट बारा जून दोन हजार पंचवीस. कांदा मार्केट, कांदा लाईव्ह बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेचा आढावा घेतला तर कांद्याची आवक मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळत आहे. व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात येईलच कांद्याची आवक कश कशा प्रकारे किती किती प्रमाणात घटलेली आहे. आवक घटून बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाचे अपडेट समजेल. बाजारभाव प्रति दहा किलोप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी.
शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस
हम्म. चाळीस
जागा आहे त्याची ना.
बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, दो नव्वद दोनशे रुपये, दोनशे रुपये, एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये,
शंभर एकसष्ट नव्वद दोनशे एक्केचाळीस बेचाळीस एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट सुपर कर एकच आहे.
शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये,
एक दोन अकरा बारा एकवीस बावीस शंभर रुपये
शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये,
एकवीस बावीस एकतीस बत्तीस एक्केचाळीस बेचाळीस पन्नास साठ शंभर
एकतीस. हम्म.
मागव. गाडी किती बरोबर.
शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर.
पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न एकसष्ट सत्तर पंच्याहत्तर सुपर सुपर कर.
फिरो.
ये नाही पाहिजे.
थोडं थोडं.
एकशे तीस चाळीस पन्नास रुपये.
चला एकशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये.
एकावन्न बावन्न सत्तर
या अजून एक. चला शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
पंचेचाळीस पन्नास एकसष्ट बासष्ट सुपर
अजून एक.
नाही.
तर शंभर सव्वाशे तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
एकतीस बत्तीस काय पंचेचाळीस पन्नास एकसष्ट बासष्ट पाहिजे का? एकशे साठ रुपये
पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
एकसष्ट बासष्ट शंभर एकसष्ट एकसष्ट बासष्ट एकशे एक्कावन्न रुपये एकसष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी सुपर.
एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
एकशे तीस चाळीस पन्नास
एकशे तीस चाळीस पन्नास साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी ऐंशी रुपये.
सत्तर पंच्याहत्तर
घे.
एकशे तीस चाळीस रुपये
एकशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये. एकशे एक्कावन्न रुपये बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी
एकशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
एकसष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी सुपर.
एकशे तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये.
चला पुढे सुपर कर.
एकशे तीस चाळीस पन्नास साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये नव्वद रुपये.
एकसष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद
एकशे एकावन्न दोनशे रुपये दोनशे रुपये का गोळ हा ठीक आहे.
आमची सोड.
एकशे एक्कावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
दोनशे रुपये मान गोळे.
गोळे दोनशे.